भारतीय जनता युवा मोर्चा खारघर यांच्या वतीने पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त 2 दिवसीय पनवेल फुटबॉल लीगचे आयोजन करण्यात आले आहे. या लीगचे उद्घाटन भाजपचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमास माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे तसेच सर्व माजी नगरसेवक, भारतीय जनता युवा मोर्चा आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेसाठी विजेत्या संघांना आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. प्रथम क्रमांकासाठी 50,000 रुपये व सन्मानचिन्ह, द्वितीय क्रमांकासाठी 25,000 रुपये व सन्मानचिन्ह आणि तृतीय क्रमांकासाठी 10,000 रुपये व सन्मानचिन्ह अशी पारितोषिके ठेवण्यात आली आहेत.
एक्झिक्युटिव्ह प्रेसिडेंट माननीय राजेंद्र चव्हाण साहेब, त्याचबरोबर या इथे व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी खासदार माननीय रामशेठ ठाकूर साहेब, येथे उपस्थित असलेले पनवेल विधानसभेचे आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब, या इथे उपस्थित असलेले माननीय आमदार विक्रांतजी पाटील साहेब, या इथे उपस्थित असलेले सन्माननीय जय म्हात्रे साहेब, या व्यासपीठावरती उपस्थित असलेले रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय अविनाश कोळीजी, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते माननीय प्रीतम म्हात्रेजी, त्याचप्रमाणे या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सर्व मान्यवर, उपस्थित असलेले सर्व खेळाडू आणि या हे खेळ बघण्यासाठी या इथं आलेले खारघरचे सर्व क्रीडा रसिक आणि मित्रांनो, आज या इथे या फुटबॉल मॅचेसचं जे आयोजन केलेलं आहे, या प्रसंगी या इथे उपस्थित राहून या क्षणाचा इथं साक्षीदार व्हायला खरोखर मला आनंद होतो आहे. कारण पनवेल विधानसभेमध्ये ज्या प्रकारे क्रीडाचा प्रसार होतो आहे, प्रचार होतो आहे, खरोखरच चांगल्या प्रकारे इथं भारतीय जनता पार्टी खारघर असेल किंवा भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा असेल, फार चांगल्या रीतीने या इथे क्रीडा स्पर्धा आयोजित करणं, येथील जे स्पर्धक आहेत, जे चांगले चांगले प्लेयर्स आहेत, त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं, त्यांना आणखी सुद्धा इतर सर्व प्रकारची मदत मिळवून देणं आणि या माध्यमातून त्या खेळाडूंचा आणि त्या खेळाचा विकास व्हावा यासाठी ज्या प्रकारे प्रयत्न करत आहेत, ज्या जिद्दीने प्रयत्न करत आहेत, खरोखर मला चांगलं वाटतंय. आज माझ्या वाढदिवसाचा तो निमित्तच असेल, परंतु ज्या मेहनतीने मागील वर्षी सुद्धा फुटबॉल मॅचेस ठेवण्यात आलेले होते, कुस्तीचे सामने ठेवण्यात आलेले होते, या वर्षी सुद्धा ह्या सर्व ठेवलेले आहेत आणि पूर्ण वर्षभर ज्या प्रकारे क्रीडा स्पर्धा या ठेवण्यात येतात, ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा, भारतीय जनता युवा मोर्चा रायगड जिल्हा यांनी नमो चषकचं आयोजन केलेलं होतं आणि त्या माध्यमातून मागील त्याच्या आधील वर्षी मग 1,25,000 खेळाडूंनी भाग घेतलेला होता. त्याच प्रकारे मागील वर्षी झालेल्या स्पर्धांमध्ये सुद्धा एवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये खेळाडूंनी भाग घेतला. याच्यामुळे क्रीडा क्षेत्राचा जास्तीत जास्त या इथे क्रीडा क्षेत्राबद्दल हे आकर्षण निर्माण होऊ शकतो आणि या इथे तरुण हे याच्यामध्ये जास्तीत जास्त मग समजा इन्व्हॉल्व्ह होऊन त्याच्यामुळे त्यांचा शारीरिक विकास आणि मानसिक विकास हा चांगल्या प्रकारे होऊ शकतो, असं माझं स्वतःचा एक समज आहे. आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीने जेव्हा जेव्हा आमच्यावरती क्रीडा स्पर्धा ठेवण्यासाठी किंवा तरुणांसाठी कार्यक्रम देण्याची जबाबदारी आम्हाला उचलायला सांगितलेली आहे, त्यावेळेला नक्कीच आम्हाला इथे काम करायला आनंद झालेला आहे. आणि या कामांच्या मध्ये ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा ही संस्था ज्या प्रकारे नेहमीच या इथे आग्रही असते, त्याच प्रकारे पनवेल महानगरपालिका सुद्धा तेवढ्याच चांगल्या पद्धतीने या इथे क्रीडा क्षेत्राकडे लक्ष देताना हे आपल्याला सुद्धा दिसून येत असेल की आज खारघरमध्ये 7 पेक्षा जास्त क्रीडा मैदानावरती या तेथील जी मैदानं आहेत ती डेव्हलप करण्याची कामं ही चालू आहेतच. त्याच्याशिवाय आणखीन मैदानांचा सुद्धा विकास केला जावा या दृष्टीने माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी आम्हाला सूचना केलेल्या आहेत आणि त्याचं तंतोतंत पालन करण्याचं काम हे आम्ही करणार आहोत. मग तो खारघर असेल किंवा तळोजा फेज 1 असेल, फेज 2 असेल, त्याच प्रकारे कळंबोली असेल, कळंबोलीमध्ये सुद्धा त्या इथं मैदानांचा विकास हा केला जातो आहे, पनवेलमध्ये सुद्धा केला जातो आहे. त्याचप्रमाणे आपण पाहत असाल की कामोठा आणि कळंबोलीमध्ये कुस्तीपटूंचं जेवढं मोठं प्रमाण आहे, तर त्या दृष्टीने कामोठ्यामध्ये सुद्धा इथे कुस्तीसाठी एक समजा फुलफ्लेज असा स्टेडियम त्या इथं उभा करण्यासाठी म्हणून सिडकोकडून ही मागणी ही लवकरच केली जाणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला सांगेन की हे सर्व करताना या ज्या प्रकारे पनवेल महानगरपालिकेने माननीय आपल्या भारतीय क्रिकेटचे आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू भारताचे माजी कप्तान श्री दिलीप वेंगसरकर यांची क्रिकेट अकॅडमी यांची ही अकॅडमी ज्या प्रकारे तिथं पनवेलमध्ये चालू केलेली आहे, अशाच प्रकारच्या क्रिकेट अकॅडमी, अशाच प्रकारच्या स्पोर्ट्स अकॅडमीज पनवेल महानगरपालिकेमध्ये विविध ठिकाणी चालू व्हावेत या दृष्टीने सुद्धा पुढील काळामध्ये हे प्रयत्न केले जाणार आहेतच. त्या सोबतीने आपल्याला सांगेन की लवकरच पनवेल महानगरपालिकेमध्ये पनवेलमध्ये 10 बॅडमिंटन कोर्टचं एक क्रीडा संकुल हे सुद्धा लवकरच त्याचं काम चालू होणार आहे. त्याचा पूर्ण प्लॅन सुद्धा रेडी झालेला आहे. आणि या माध्यमातून बॅडमिंटन हे नवी मुंबईतलं सुद्धा प्रमुख हे एक सुद्धा प्रमुख खेळ व्हावा आणि त्याचा फायदा हा पूर्ण MMR zone असेल किंवा रायगड जिल्हा असेल यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा होईल. या दृष्टीने त्या इथं उत्तमोत्तम आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे असे बॅडमिंटनपटू हे तिथं येऊन त्या इथं खेळ शिकवतील आणि या माध्यमातून तरुणांना त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. आणि अशा प्रकारे पनवेल महानगरपालिका या क्रीडा क्षेत्रासाठी इथे माननीय आमदार प्रशांत ठाकूर असतील किंवा त्याच्याच बरोबर माननीय रवींद्र चव्हाण साहेब असतील यांच्या सर्व सूचना ह्या सांगता याच्यावरती याचं पालन करून आणि त्याचबरोबर नवीन नवीन सूचना आणि तरुणांच्या बरोबर तरुणांपर्यंत पोहोचणं आणि तरुणांच्या सोबत काम करणं यासाठी पनवेल महानगरपालिका नेहमीच उत्सुक असते. भारतीय जनता पार्टीने ज्या प्रकारे क्रीडा क्षेत्राचा विकास करण्यासाठी या इथं ज्या प्रकारे काम चालू केलेलं आहे, पनवेल महानगरपालिका आणि पनवेल महानगरपालिकेशी संबंधित असलेले सर्वजण हे त्याच प्रकारे काम करत आहेत, पुढील काळ सुद्धा करत राहणार आहेत. आपल्या सर्वांचं सहकार्य, आपल्या सर्वांचा विश्वास हा या इथं आमच्या पाठीशी सदोदित राहून द्या, एवढंच मी आपल्याला इथे मी सांगेन आणि येथेच थांबेन. धन्यवाद.
मला आमंत्रित केलं जातं आणि मी फार उत्साहाने त्यांनी वाढदिवस साजरा करावा, कुठे टू व्हीलरवरून फिरायला जाऊ नये म्हणून गेली 8 वर्ष सातत्याने येतोय. ते आमचे अत्यंत लोकांमध्ये आणि समाजातील प्रत्येक घटकाबरोबर एक मैत्रीपूर्ण असा संबंध ठेवणारे असे पनवेल महानगरपालिकेचे सभागृह नेते आदरणीय परेश शेठ. खरं तर त्यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम आणि त्या 18 तारखेला मी आमंत्रित होतो, परंतु गेले काही दिवस पक्षाने दिलेल्या विविध जबाबदाऱ्या आणि कोणता कार्यक्रम कधी येऊन मला करावा लागेल याचा मला आत्ता स्वतःला कळत नाही. त्यामुळे मी सर्व कार्यकर्त्यांना असं म्हटलं की या 16, 17, 18 ज्या दिवशी मला येता येईल त्या दिवशी मी नक्की येईल आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने येण्याची मला संधी मिळाली. खरं तर गेली काही वर्ष आदरणीय महाराष्ट्राचे आमचे सर्वांचे नेते देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण हे नेहमीच युवा शक्तीमध्ये राहिलं पाहिजे. पॉझिटिव्हली प्रत्येक युवा शक्ती ही राहिली पाहिजे आणि म्हणून त्यासाठी नक्की काय करता येऊ शकतं. आणि म्हणून ते जेव्हा 2014ला मुख्यमंत्री म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला तेव्हापासून आजपर्यंत सातत्याने या युवा शक्तीच्या मनामध्ये जाज्वल राष्ट्रप्रेम निर्माण होण्याची एक प्रक्रिया सुरू राहिली पाहिजे. आणि जे स्वामी विवेकानंद यांनी वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला, युवकांना मैदानी खेळांचं आकर्षण निर्माण झालं पाहिजे आणि युवकांनी जास्तीत जास्त मैदानी खेळांमध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि मैदानी खेळ खेळले पाहिजेत की जेणेकरून युवकांना त्यांचं शरीर कमवणं ज्याला म्हणतात ते कमवणं ही त्यांची सर्वात मोठी संपत्ती आहे. युवकांचं शरीर कमवणं याचा अर्थ असा की या तरुण वयामध्ये किंवा या किशोरी अवस्थेमध्ये जास्तीत जास्त युवक जे आहेत ते कुठेतरी व्यसनाधीन होताना जेव्हा दिसतात तेव्हा ते व्यसनाधीन होऊ नयेत आणि म्हणून त्यांना जर गोडी या मैदानी खेळांची लागली तर हे मैदानी खेळ जे आहे, हे मैदानी खेळाचं जे व्यसन आहे, हे व्यसन त्यांना एक वेगळ्या दिशेने आणि या तारुण्यामध्ये कमवलेलं शरीर आहे, हे शरीर जे निरोगी शरीर ते आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांना फार साथ देतं. आणि म्हणून त्या दिशेने जाणारा युवक हा महाराष्ट्रात तयार होणं आणि ही प्रक्रिया किंवा ही सगळे उपक्रमाच्या माध्यमातून करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या युवा शक्तीला वारंवार देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये अशा स्पर्धांचं आयोजन करा, खासदार चषक निर्माण करा किंवा सीएम चषकच्या नावाने वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना तिथल्या असणाऱ्या युवकांना या सर्व गोष्टींमध्ये आपण पाठबळ कसं देऊ शकतो त्यासाठी एक विशेष प्रयत्न हे तुम्ही आम्ही सर्वांनी करावे. मी परेश आणि त्यांच्याबरोबरच्या असणाऱ्या संपूर्ण टीमचं गेली 8 वर्ष मी सातत्याने पाहतोय. हा उपक्रम 2014 पासून सुरू झाला आणि तेव्हापासून आजपर्यंत सातत्याने या संपूर्ण रायगड जिल्ह्यामधील असणाऱ्या तरुणांना एक मेजवानी ठरावी, क्रीडा नगरी आणि क्रीडा नगरीचा असणारा हा जो देखावा पाहिल्यानंतर एखाद्या राष्ट्रीय किंवा तिथले असणारे इंटरनॅशनल जे गेम्स आहेत त्यामध्ये पार्टिसिपेट केल्यानंतर ज्या पद्धतीने तिथल्या असणाऱ्या खेळाडूंना मान सन्मान मिळतो, एक प्रेक्षकही त्या ठिकाणी ज्या पद्धतीने या सर्व खेळांना दाद देतात, याचा अर्थ असा आहे की ही स्पर्धा आणि या स्पर्धांचं खऱ्या अर्थाने केले गेलेलं आयोजन हे या शहराला आणि इथल्या असणाऱ्या तरुणांना एक वेगळ्या पद्धतीने आकर्षण निर्माण करणारा असा वाढदिवसाचा जरी क्षण असेल तरी सुद्धा हा क्रीडा महोत्सव हा सर्वांच्या लक्षात राहतो. मी परेश ठाकूर आणि त्यांच्या पूर्ण टीमचं खरं तर खूप खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांनी ज्या पद्धतीने या स्पर्धांची उंची वाढवली आहे, या स्पर्धांना अधिक उंची मिळावी आणि आपल्या स्पर्धांमधून अनेक खेळाडू निर्माण व्हावे, ही जी आपल्या मनामध्ये जी सुप्त इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल.